तर हे बघा, हा पण आहे कोलंबीचा खिम्मा. तर ह्याच्यात पण कांदा, मिरची, कोथिंबीर, मसाले टाकलेत. आणि आता ह्याच्यात आपण एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाकूया आणि दोन चमचे मैदा टाकूया. दोन चमचे आपण मैदा टाकला, एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाकला. ह्याच्यातनं आपण काली मिरी पावडर टाकूया. बघा, थोडीशी थोडीशी मी ह्याच्यात काली मिरी पावडर टाकली. आणि आता हे आपण असे मिक्स करून घेऊया. ही सुद्धा ना उरलेली कोलंबी आहे. तर हे असं आपण मस्तपैकी मिक्स करून घेऊ. मला पण असंच थोडंसं पाणी यूज करूया आपण, म्हणजे ओले झाले पाहिजेत. हे बघा, मस्त असे जास्त ओले नाही करायचे. तर हे ठेवून देऊया आपण बाजूला. आता पहिला बोंबलाची रेसिपी बनवूया. हे बघा, तेल तापलेलं आहे. तर याच्यातनं आपण आता हे बोंबलाचे हे बघा असे बनवलेले आहे, तर हे आपण तेलात सोडूया. मस्त असे कुरकुरीत असे फ्राय करून घेऊया आपण. हे आहेत आपले बोंबलाचे कटलेट. मस्त असे ना कुरकुरीत आपण फ्राय करून घेऊ, कारण का तांदळाचं पीठ वापरलेलं आहे ना, त्यामुळे आपले हे कटलेट मस्त कुरकुरीत होतील. मस्त असे आपल्याला कुरकुरीत होई कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. गॅस मी कमी केलं आहे, फास्ट नाही ठेवलं आहे. तर हे बघा आपले बोंबीलचे कटलेट ते बघा रेडी झालेले आहेत, मस्त असे कुरकुरीत. तर आता आपण इथे हे कोलंबीचे हे बघा कोलंबीचे बॉल्स टाकून घेऊया.
कोलंबीचे बॉल्स मी टाकले. तर हे बघा, कोलंबीचे वडे आपण असे फ्राय करून घेतलेले आहेत आणि हे आहेत एकीकडे बोंबलाचे वडे. तर ह्याला आपण याच्यातच काढूया साईडला. बोंबलाचे वडे नाही बोलणार, बोंबलाचे कटलेट आणि हे कोलंबीचे वडे बनवलेत. ह्याला अजून पुढे प्रोसेस आहे, ती तुम्ही बघत राहा. बघा, हे पण मी याच्यात काढते मस्तपैकी. हे पण आपले मस्त शिजलेत कुरकुरीत. तर हे बघा, ह्याच्यात ठेवले. तर ह्याला आप- काय काय लागणार आहे त्याला आपण ते बघत राहूया. तर बघा, एक सिमला घेतले, एक कांदा घेतला आहे आणि हा एक लसूण घेतले आणि ही कांद्याची पात. तर हे आपल्याला लागणार आहे, कोलंबीची जी रेसिपी बनवणार आहे ना मी, त्याला लागणारे हे साहित्य आहे. तर हे बघा, ही कढई ठेवले, तर आपण गॅस लावूया. तर हे बघा, हेच तेल आपण घेणार आहोत. जे फ्राय केलेत ना आपण बोंबील आणि क कोलंबीचे वडे, त्याला हेच तेल मी घेते. हे बघा, हे बघा, कांदा मोठा कापलाय, शिमला पण मोठी कापली आहे, कांद्याची पात आणि आलंसुद्धा मी सॉरी लसूणसुद्धा अख्खं घेतलं आहे. तर हे बघा, याच्यात आपण का लसूण टाकूया, कांदा टाकूया.
आणि त्याबरोबर शिमलासुद्धा टाकूया. तर गाईज तुम्हाला समजलंच असेल ही रेसिपी कोणती आहे ते. ओळखला आहे का? ओळखला असेल तर सांगा बघू कोणती रेसिपी आहे ते. तर हे बघा मस्त आपण असं हे ना कढई छोटीच घेतली, कारण का कोलंबीचे आपले बॉल्स आहेत नाही थोडेसेच आहेत, त्यामुळे कढई पण छोटी घेतली. कोण खाणारं नाही, उपवास आहे, पोरीचा उपवास आहे, मीच खाणारी आहे. कारण का बनवते तुम्हाला रेसिपी दाखवल्या पाहिजेत ना, म्हणून मी नॉनव्हेजची रेसिपी आज बनवत आहे. तर उपवास चालू आहेत, पण काय करणार, तुम्हाला दाखवायला पाहिजेत ना माझ्या सबस्क्रायबरांना रेसिपी. तर हे बघा कांदा आणि शिमला आपण मस्त अशी शिजून घेऊया. थोडी कांद्याची पात टाकूया त्याच्यात. हा टाकूया ब्लॅक सॉस, थोडा टाकला मी ब्लॅक सॉस टाकला. तर गाईज माझ्याकडे चिली सॉस नाही आहे, तर तुम्ही याच्यात चिली सॉससुद्धा टाकू शकता. तर माझी चिली सॉस नाही संपला आहे, तर त्याच्याऐवजी ना मी ही आपली शेजवान चटणी आहे ना, हे बघा एक चमचा शेजवान चटणी टाकते त्याच्यात. हे बघा मस्त आता हे ना आपण असं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यात आपण थोडंसं टॉमॅटो सॉस टाकूया, जास्त नाही टाकायचं नाही तर गोड होईल. बघा थोडंसं टाकलं मी, बस आपण मस्त हलवून घेऊया. थोडी याच्यात काळी मिरी पावडर टाकूया. बघा मस्त असं आपण याला असं मिक्स करून घेऊया.
आणि मीठ ना गाईस थोडंसंच टाकायचं, कारण का आपण कोलंबीमध्ये पण मीठ टाकलेलं आहे बघा, थोडंसं मीठ टाकलं मी. मस्त याला असं आपण ना कालवून घेऊ. आणि हे ना मी इथे ना हे बघा कॉर्नफ्लॉवरचं पाणी केलेलं ते आता आपण ह्याच्यात टाकून घेऊया. तर नमस्कार गाईज, तर ही आजची आपली रेसिपी आहे कोळंबी खिमा चिली. तर हे बघा, हे मस्त असं ना आपण मिक्स करून घेऊया. हे मस्त ना आपण हे पीठ आपलं ना कॉर्नफ्लॉवरचं शिजून घेऊया. असं मस्त शिजून घेऊया. कोलंबीचे बॉल्स तर आपले शिजलेलेच आहेत ते बघा, तर हे आपल्याला त्याच्यात टाकायचे आहेत. तर आज आपल्या दोन रेसिपी झालेत, बोंबलाचे कटलेट आणि कोळंबी खिमा चिली. तर हे बघा, हे ना आपलं असं हलवत राहायचं, नाही तर ते कॉर्नफ्लॉवर आहे ना जाड होईल. मी गॅस कमी करते. तर जाड वाटलं तर आपण ह्याच्यात परत ह्याच्यातनं थोडं पाणी टाकूया, थोडं पातळ होईल असं. तर आता मी टेस्ट करते, मीठ वगैरे क किती आहे वगैरे ते टेस्ट करते. बरोबर आहे. तर आता ह्याच्यात ना आपण हे बघा, हे जे आपले कोलंबीचे खिम्याचे बॉल्स आहेत ना ते टाकूया. तर हे बॉल्स आपण टाकले ह्याच्यात, फक्त मी कोलंबीचेच टाकले, तर बोंबलाचे नाही टाकले, ते बघा बोंबलाचे वेगळे ठेवलेले आहेत. तर हे आपण मिक्स करून घेऊया, पूर्ण असं मस्त मिक्स करून घेऊया. ते आपल्याला जास्त शिजून नाही घ्यायचं, नाही तर मग ड्राय होतील, कडक होतील, कारण कॉर्नफ्लॉवर आहे ना. तर चला हे आता आपण बंद करूया, गॅस बंद करूया. हे बघा, आणि ह्याच्यावर आता आपण ही कांद्याची पात टाकूया.
कांद्याची पात मी भरपूर वापरलेली आहे. तरी बघा, ही पण आपण अशी मिक्स करून घेऊया. तरी बघा, आपली कोलंबी खिम्मा रेडी आहे. सॉरी, कोलंबी खिम्मा आणि काय बोलतात विसरली मी, चिली, कोलंबी खिम्मा चिली हे बघा आपली रेडी झालेली आहे. तर गाईज, तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, सेल शेअर करा आणि कमेंट करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, आपली कोलंबी खिम्मा चिलीची रेसिपी रेडी झालेली आहे. हे बघा.